नमस्कार, मी Nita Surve परत एकदा स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचं बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बॉडी स्ट्रेचिंग का करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळी आपल्याला याचं महत्त्व नसतं माहिती आणि आपण लगेचच व्यायामाला सुरुवात करतो, पण त्याचे काय दुष्परिणाम होतात ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण व्यायाम करतो किंवा योगा करतो किंवा कार्डिओ exercise करतो, त्याच्यामध्ये काय होतं, जास्तीत जास्त आपल्या स्नायूंचा हा वापर केला जातो. तुम्ही व्यायामही नका करू, दिवसभरची कामं करतायत तरी आपण स्नायूंचा हा वापर करतच असतो. तर स्नायूंचा वापर केल्यामुळे स्नायू हे टोनअप होत असतात. टोनअप झाल्यामुळे कधी कधी काय होतं, स्नायूमधले जे फायबर असतात ते आकुंचन पावतात. फायबरसुद्धा आपल्या स्नायूमध्ये फ्लेक्झिबल होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे रक्ताभिसरण हे शरीरामध्ये व्यवस्थित होतं. जर आपण exercise करतो आहे रेग्युलर, योगा करत आहोत रेग्युलर आणि आपण स्ट्रेचिंग नाही केली तर काय होतं, ते स्नायूमधले फायबर असतात हे आकुंचन पावले जातात, त्या जागी पेन निर्माण होतं आणि शरीराची कार्यक्षमता ही कमी होते. बरीच जण तुम्ही ऐकलं असेल व्यायाम करतात पण ते थकलेले दिसतात किंवा त्यांच्यात एवढी कार्यक्षमता नसते, कारण व्यायामाच्या आधी आणि नंतर किंवा योगाच्याही आधी आणि नंतर स्ट्रेचिंग हे फार महत्त्वाचं आहे. शिवाय आपण रोजच्या धावपळीच्या जीवनात व्यायाम नाही करत तर निदान बॉडी स्ट्रेचिंग तरी अवश्य करावे. व्यायामाच्या आधी आणि नंतर सुद्धा दहा मिनिटं बॉडी ही स्ट्रेचिंग केली पाहिजे. बॉडी स्ट्रेचिंग केल्यामुळे आपलं शरीर हे पुढे होणाऱ्या व्यायामासाठी तयार होतं, अर्थात स्नायूंची कार्यक्षमता वाढते. नंबर दोन, अचानक हृदयाची गती वाढत नाही. कधी कधी आपण डायरेक्ट असा व्यायाम करायला गेल्यावर हृदयाची गती ही अचानक वाढते, तर त्यासाठी सुरुवातीला बॉडी स्ट्रेचिंग करणं हे फार गरजेचं आहे. तिसरं, रक्तचलन हे एकदम फास्ट व्हायला लागतं अचानक व्यायाम केल्यामुळे, त्यासाठी बॉडी स्ट्रेचिंग हे फार महत्त्वाचं आहे. आणि चौथं म्हणजे फारच फार महत्त्वाचं, आज पंचावन्न वय झालं की तुम्ही बघितलं असणार की बऱ्याच जणांची अशी पाठ वाकते, म्हणजे बॉडीचं जे पोश्चर असतं ते नीट होत नाही बसताना, उभं राहताना, चालताना. जर स्ट्रेचिंगचे व्यायाम तुम्ही नियमित करता तर स्नायू तर बळकट होतातच, शिवाय त्यातले जे फायबर असतात ते फ्लेक्झिबल राहतात, शरीरामध्ये एक लवचिकता निर्माण होते, तुम्ही चांगल्या प्रकारे तुमच्या शारीरिक हालचाली करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बॉडी स्ट्रेचिंगचे काही व्यायाम बघूया. ते व्यायामाच्या आधीसुद्धा करू शकता, व्यायामाच्या नंतरसुद्धा तुम्ही करू शकता आणि सकाळी उठल्या उठल्या शरीरात जर आळस असेल तेव्हासुद्धा तुम्ही करू शकता.
हळूहळू जॉगिंग करणं, एकाच जागी उभं राहायचं, जॉगिंग करायचं. ठीक आहे, तुम्हाला हे जमत नसेल वयानुसार तर तुम्ही हळूहळू पाय वर खाली असे सुद्धा केले तरी चालतील. ओके, दहा ते वीस वेळा असं करायचं हळूहळू, आणि जे करू शकतात ओके त्यांनी काय करायचं आहे, तिथल्या तिथे उभे राहून हलका जॉगिंग करायचं आहे, तीस सेकंदापर्यंत करायचं. ओके, ही झाली पहिली exercise, पहिलं बॉडी स्ट्रेचिंग. दुसरं मानेचे रोटेशन. ठीक आहे, श्वास घेत वरती जायचं, श्वास सोडत खाली यायचं. ठीक आहे, ज्यांना लो बीपीचा त्रास असेल त्यांनी मानेचे रोटेशन करायचे नाही. वन, हळूहळू करायचं, कुठेही घाई करायची नाही. तुम्हाला स्ट्रेचिंग इथे जाणवणार मानेमध्ये. क्लॉकवाईज, आता अँटी क्लॉकवाईज म्हणजे विरुद्ध बाजूला. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. ओके, आता मान उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला, ह्याच्यामध्ये पण श्वास घ्यायचा, सोडायचा. आता पाठी आणि पुढे दहा दहा मनात तुम्ही काउंटिंग करू शकता किंवा तीस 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 सेकंद सुद्धा तुम्ही हे करू शकता. आता हाताचं वॉर्मअप, हे बघा स्ट्रेचिंग तुम्हाला जाणवलं पाहिजे. कोपऱ्यामध्ये हात असे वाकवायचे नाहीत, पाय पण गुडघ्यामध्ये काय पाहिजे, ताट पाहिजे. ओके, हां, खांद्यापासून हात सरळ स्ट्रेट करून घ्यायचे, क्लॉकवाईज सरळ बाजूने, अँटी क्लॉकवाईज.
आता कमरेसाठी कंबर बघा स्ट्रेच होणार इथे, जरा होल्ड करायचं, होल्ड करायचं. हे पण तुम्ही दहा दहाचे करू शकता किंवा पाच पाच काउंटिंग सुद्धा करू शकता. पाय वाकवायचे नाहीत, हात कोपऱ्यामध्ये वाकवायचे नाही. जेवढं पाठी जाईल तेवढं पाठी जा, जेवढे पुढे येता येईल तेवढे पुढे जा. त्याचे सुद्धा दहा दहाचे रिपिटेशन्स तुम्ही करू शकता. पाय जे आहेत ते छातीपर्यंत वर घ्यायचे आहेत. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास असेल त्यांनी हे करू नये. दहा वेळा. ओके. आता ज्यांना गुडघेदुखीचा त्रास असेल, गुडघा वरती करायला जमत नसेल, त्यांनी असा भिंतीचा सपोर्ट घेऊन पाय असा हळूहळू हलवायचा. तर तुम्हाला इथे स्ट्रेच जाणवणार. दोन्ही पाय भिंतीचा सपोर्ट घ्यायचा. काय जवळ असेल कपाट वगैरे त्याचा सपोर्ट घ्यायचा. तुम्हाला इथे स्ट्रेचिंग जाणवणार. हात समांतर, पायामध्ये अंतर. दहा दहा प्रत्येक स्ट्रेचिंगचे दहा दहा रिपिटेशन किंवा पाच पाच रिपिटेशन तुम्ही करू शकता. पाच ते दहा मिनिटं सुरुवातीला आणि नंतर. पायजवळ. जेव्हा तुम्ही हे स्ट्रेचिंग करणार तेव्हा इथे पोटरांमध्ये तुम्हाला स्ट्रेच जाणवणार.
ज्यांना जमतंय ते असे जम्पिंग जॅक करू शकता. हळूहळू करायचं. हात हळूहळू वरती जाऊन लॉक, पाय हळूहळू वरती, परत हात हळूहळू खाली, परत हात हळूहळू वर. हे ताडासन आहे, याने सुद्धा बॉडी चांगली स्ट्रेच होते.
हात वरच्या दिशेला नेल्यानंतर अशा प्रकारे लॉक करायचे आहेत.
व्हिडिओमध्ये दिसत नाही तुम्हाला. पाय बोटांवर आणायचे आहेत, खाली, हात लॉक. जेवढं तुम्हाला जाता येईल एका साईडला तेवढं जायचं आहे. हे आहे त्र्यंबक ताडासन. होल्ड करायचं जरा, परत इथे यायचं. होल्ड करायचं जरा, परत इथे यायचं. होल्ड करायचं जरा, परत इथे यायचं. आशा करते की तुम्हाला स्ट्रेचिंगबद्दल कळालं असेल. तर व्यायामाच्या आधी किंवा व्यायामाच्या नंतर तुम्ही हे स्ट्रेचिंग करायचे आहेत. आणि असं नाही की ज्यांनी व्यायाम करतोच म्हणून हे स्ट्रेचिंग करायचे आहेत. स्ट्रेचिंग आणि व्यायाम हे आपल्या निरोगी जीवनासाठी फार महत्त्वाचे आहे, ज्याने आपल्या स्नायूची कार्यक्षमता वाढते. आपले स्नायू हे शरीरात आधार देण्याचं काम करतात. जसं आपल्याला एखाद्या भागाला कधी इंजुरी झाली स्नायूला, तर तुम्ही बघितलं असेल ते आपल्याला वाकवता येत नाही. बोटांना कधी इंजुरी झाल्या ते स्नायूंना, तर आपल्याला जेवतासुद्धा येणार नाही, हो ना. जर गुडघ्यांमध्ये इंजुरी झाली तर आपल्याला उठता बसता येणार नाही. त्याच्यामुळे स्नायू हे जे आहेत, स्केलेटॉन सिस्टम ही आपल्या बॉडीमध्ये फार महत्त्वाची आहे. त्यानेच आपल्या बॉडीला शेप येतो आणि पूर्ण आपली बॉडी ही त्याच्यावर आधारित आहे. तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. व्यायाम करा, योगा करा, कार्डिओचे व्यायाम करा. ते करायच्या आधी आणि नंतर हे स्ट्रेचिंग व्यायाम फार महत्त्वाचे आहे, ज्याने आपली कार्यक्षमतासुद्धा वाढते, आपल्या स्नायूंना इजा होण्यापासून वाचतात आणि एक शरीरात फ्लेक्झिबिलिटीसुद्धा येते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या प्रियजनांना शेअरसुद्धा करा. मी माझं वजन घरी राहून कमी केलं, मी कोणत्या चार पद्धती वापरल्या त्याचे विविध व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. तर Nita Surve या माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाणार, तुम्हाला हे विविध व्हिडिओ मिळणार. ते अभ्यासा आणि तुम्ही सुद्धा करू शकता तुमची फॅट लॉस जर्नी सुरू.
दुसरं महत्त्वाचं, वेट लॉस फॅट लॉस या जर्नीमध्ये मोटिवेशन हे फार महत्त्वाचं असतं, कारण ही जर्नी आठ नऊ महिन्याची, एक वर्षाची, पाच सहा महिन्याची सुद्धा असू शकते. तर त्यासाठी माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, जो की अतिशय फ्री आहे. आणि जर तुम्हाला घरात राहून वर्कआउट करायला कंटाळा येत असेल तर माझे वर्कआउटचे क्लास जॉईन करू शकतात. त्यासाठी हा मी व्हॉट्सअप नंबर देत आहे. त्याची फीज आहे ती तुमची इच्छा, तुम्हाला जॉईन करायचे आहेत की नाही. चला भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.